नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेत 5:45. ॲक्च्युली 5 वाजताच निघायचा होता, कारण का आम्ही चाललो स्नो पॉईंटला, पण स्नो पॉईंटला भरपूर ट्रॅफिक असते. 8-9 वाजता जर निघालो तर भरपूर ट्रॅफिक भेटेल म्हणून 5चा टार्गेट होता. पण आता वाजलेत 5:45, थोडासा एक तास लेट झाला आहे. तरी पण बाकीचे मेंबर्स रेडी होतात. आता माझ्या रूममधला माझा मित्र तर एक आंघोळ करायला गेला आहे आणि कपडे घालतो तिकडे बॅक साईडला. आता त्या साईडला बाल्कनीमध्ये गेला, तो व्हिडिओ बनवतोय म्हणून. आणि हा बघू शकता, हा माझा तर सध्या रूम आहे, अशी हालत आहे. थोड्या वेळानंतर आता आलं तर माणसांचे साफ करायला सांगणार आहे. आणि भरपूर थंडी, आता -6 डिग्री चालू आहे. मी एक थर्मल घातला आहे, हा जॅकेट घातला आहे, त्याच्यावरती अजून एक 2 जॅकेट घालणार आहे, म्हणजे थंडी लागायलाच नको, कारण कधी तर स्नोमध्ये जाणार तर भरपूर थंडी असले. आणि आत्ताच -6 आहे. आणि हा हीटर लावून मी कंटिन्यू आम्ही रात्रभर हा हीटर होता आमच्याकडे. आणि आता भेटूया बसमध्ये बसताना, कारण का बाकीचे रेडी होतात. मी तर रेडी झाले सगळ्यांच्या आधीच. भेटूया आता बसमध्ये, बाय. तयारी झाली सगळी, तरी निघता निघता जर 6 वाजले. तर बाल्कनीमधून बाहेर जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवतो माझ्या इथला. पूर्ण कालोख दिसतंय. ही समोर पूर्ण मनाली आहे आणि बस आता निघली आहे. सगळ्या रूम्स आहेत इथे. बस रेडी आहे, मी पण चाललोय खाली, भेटतो बसमध्ये डायरेक्ट. बसेस रेडी आहेत. ही आमची बस आहे आणि इकडे अजून 4 बसेस आहेत. हे सगळं रेडी आहेत. आता सगळं सोबतच निघू स्नो पॉईंटला जायला. फक्त ट्रॅफिक नाही भेटली पाहिजे आता, कारण का संडे पण आहे, तर ट्रॅफिक जास्त भेटेल. सकाळ सकाळी आम्हाला सँडविच देतात, जामवाले जास्त आहेत ना भाई, काढून देतं कास.
केला है केला. केला कच्चा है. अरे कच्चा है, दिख रहा है मेरे को.
ये बॉईज गँग मागे बसले, बाकी सगळे पुढे आहेत. चालू आहे तुमचा, निघा. हॉटेलमधून बाहेर निघालो तर इथं कपडे घ्यायला सांगितले. इथं भैया, इथं बर्फात चालू म्हणून हे कपडे घ्यायला लागतील आणि त्यांचंच आहे.
भाई वाले है ना,
हे लेडीज सेक्शन आहे. आणि भाई
B3 वाले गाइस लिसन, अभी यहाँ पे आप लोग को जैकेट और शूज लेना है, ठीक है।
येस
इसके बाद लेने के बाद आप लोग को अपनी गाड़ी में बैठना है। कोई भी अपना जैकेट और दूसरे शूज जो है वो यहाँ कोई भी नहीं छोड़ेगा, ठीक है। मिस हुआ तो यहाँ पे फिर मेरी जिम्मेदारी नहीं है, इसलिए आप लोग को अपना सामान का ध्यान रखना है। जो भी सामान आप लोग यहाँ निकाल रहे हो गाड़ी में अपनी सीट पे ले जाके रखना, ठीक। यहाँ पहनने कपड़े पहनने।
कपडे घातल्यान बघू शकतो तुम्ही. हे मस्त बनवा टोपी वगैरे घातल्यात मी, बघू शकतो. शूज वगैरे बघा, फुल एकदम पॅक झाले. फक्त आता माझा सामान आमच्या बसमध्ये गेला, तो आता घेईन आणि जाणार बर्फामध्ये आणि भरपूर ऍक्टिव्हिटी करणार आहे.
इसमें मेन एडवेंचर आपका आइस स्कीइंग रहेगा, then आपका ट्यूब स्लाइड रहेगा और जिप लाइनिंग रहेगा, ठीक है। तीन एक्टिविटीज रहेगी आपकी।
ओके.
आइस स्कीइंग में क्या आपका गाइड साथ में, ट्रेनर साथ में आएगा। Then आपका ट्यूब स्लाइड रहेगा, ट्यूब स्लाइड आपका सिंगल स्लाइड रहेगा और जिप लाइनिंग रहेगा। जिप लाइनिंग रिवर के ऊपर से आपका बोथ साइड रहेगा, आना जाना दोनों तरफ के लिए, ठीक है।
ठीक आहे.
तीन राइड्स रहेंगी इंक्लूडिंग ड्रेस, जो आपका ड्रेस है ये भी इंक्लूड रहेगा। ये तीनों राइड इंक्लूडिंग ड्रेस और गाइड, एक ट्रेनर जो साथ में आएगा, आपको 1500 पर पर्सन पड़ेगा ये।
बहुत ज्यादा नहीं बोल दिया भाई?
बिल्कुल होता मैं बिल्कुल करवा देता ब्रदर, कसम से।
आता इथे जरा नेगोशिएट चालू आहे आमचा, कारण का आम्हाला 1500 रुपये सांगितलेले ॲक्टिव्हिटीचे, पण आता थोड्याशा गाडीमध्ये लेडीज आहेत, त्या बोलतात 1000 रुपयामध्ये करायला सांगतात.
एक एक्टिविटी कौन सा लेगा ब्रदर? एक्टिविटीज के हिसाब से पैसा होता है ना ब्रदर।
हो, कितीमध्ये डन होतं आमचे ते तीन ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये दिसतात झिपलाईन आहे.
ट्यूबिंग भी करने, ट्यूबिंग तो पैसे ही ब्रदर मैं वही दे रहा हूँ, अगर दो एक्टिविटी भी करनी।
सोलांग वैली है, ठीक है, लेकिन सोलांग वैली में बर्फ बिल्कुल भी नहीं है, सिर्फ अभी वो है क्रिकेट मैदान बन चुका है, वहाँ कुछ भी नहीं है। तो अभी अपन जा रहे हैं अटल टनल क्रॉस करके कोकसर, जहाँ पे अभी स्नो है, ठीक है। अभी आपका जिप लाइन जो है वो ऑन the way होगा, जिन जिन ने लिया है, सभी ने लिया है? हाँ, तो आप लोग का ऑन the way अभी जिप लाइन होगा। एक जिप लाइन करवाने के बाद गाइड आपके साथ जाएगा, वो कोकसर में आप लोग को अपना ट्यूब राइड और स्कीइंग ये दोनों करवाएगा। तो गाइड के साथ रहना, वहाँ पे नेटवर्क की थोड़ी प्रॉब्लम रहती है, वो एक्टिविटीज़ करवाएगा। इसके अलावा आप लोग को अभी जो है कोकसर जाने के लिए ऐसा है अपना कि पैकेज अपना सोलांग तक है, लेकिन अपन कोकसर जा रहे हैं तो हम।
झिपलाईनवर पोहोचलो आम्ही. पहिली आमची ॲक्टिव्हिटी इथे आहे झिपलाईन. आता या साईडला आहे, तर इथून आम्ही त्या एकदम त्या टोकाला जाणार आहेत. आणि याचा एंड इधर आहे. आता मी झिपलाईनवर चाललोय, तर इथं जे हुक आहेत ते वगैरे लावतोय आणि त्याच्यानंतर मग मी जाणार आहे झिपलाईनवर. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे, बघूया कसं वाटतं. थोडी भीती आहे पण मजा येणार.
Come soon.
दोन मिनिटं. मी आ चुके हैं, ये रोहन भाई काय बोलतच नाही, शांत आहे एकदम. किती थंडी वाजली याला. आम्ही फुल हॅपी आहे सध्या. कोकसरला पोचलोय आणि इथं भरपूर बर्फ आहे. आता इथं बर्फातल्या ॲक्टिव्हिटी करणार आहोत आम्ही. पहिले तर आपली तुम्ही बघलीच, आता इथं 2-3 ॲक्टिव्हिटी आहेत अजून, त्या करणार आहेत. आणि इथं कोकसरचा तुम्हाला दाखवतो व्ह्यू, बघू शकता तुम्ही. थार बघा कसली भारी बनवले बाईनी. हे पण बघू शकता कसला क्लिअर आहे. तर ऊन आहे म्हणून एवढं काही थंडी वाटत नाही, पण हा चांगला थंड आहे इथं.
6 वाजता ते ब्रेड जॅम खाल्ला होता, तर आता थोडी मॅगी वगैरे खाऊया, कारण का बर्फात थोडं गरम गरम खायची इच्छा आहे, तर मॅगी खाणार इथं. आणि इथला एक लोकल फूड आहे सिड्डू म्हणून, तो एक त्याची पण ऑर्डर देऊ, चांगला लागतो, कारण जे असेल ते लोकल फूड खायला पाहिजे, तर माहिती पडेल. आणि याच्यात आम्ही नाश्ता करणार होतो, तो ऑर्डर देऊन जातो. खायला थांबलो होता मी इथं ना, यांचा रूफटॉप आहे, तर असं एक स्लॅबवर याच्या खालचा व्ह्यू एक नंबर आहे. नदी वाहते बघा, आणि पाणी एवढा क्लिअर आहे ना इथं, एक नंबर वाटतं इथं सगळा. आले. गरम गरम इथं एवढी थंडी आहे. चांगले थंडीमध्ये गरम पाहिजे वस्तू. आणि मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता कसला भारी आहे. बस. इथला लोकल फूड आहे सिड्डू, आणि याच्यावरती हा मक्खन टाकला जाईल, बटरवाला आहे. आणि याच्या आतली स्टफिंग बघू शकता, याच्यामध्ये थोडीशी चटणी आहे, बटर आणि चटणीच्या सोबत खातो.
Don't know what is this.
आहे चांगला, पण जरा पीठ लागतो जास्त, पण ठीक आहे. आता लोकल फूड ही ऍक्टिव्हिटी बघू शकता, एकदम खतरनाक आहे, जरा मला डेंजर वाटली. तर ही सगळी, आणि दादा पण तिकडे चाललाय आता, फुल ऍक्टिव्हिटी करणार ना दादाची. ही बघा सगळी गँग, ही B3 वाले बसवाले सर्व. आम्ही अजून पुढे भरपूर चालत चला, 1 किलोमीटर चालायचं आहे आम्हाला अजून. हाय गाईज, आम्ही चाललो होतो ऍक्टिव्हिटी करायला. आता मला बर्फ भेटला हातात. यो इथं थोडीशी ऑफ रोडिंग आले आणि हा ब्लॅक आईस आहे पूर्ण. याच्यातून बघा, चालले सगळे, रस्ता क्रॉस करतात आणि गमबूट घातलेत म्हणून काही एवढं वाटत नाही, पण आता क्रॉस करूया.
ऍक्टिव्हिटी झाली तर स्कीइंग करायला आलोय मी. स्कीइंग म्हणजे हे बघा, हे असे बोर्ड आहे, त्याच्यावर बुटा घालून असे असे चालतं. ॲक्च्युली चाल करता येत नाही आपल्याला, पण तिथं ट्राय करणार आहे आम्ही. थंडी आहे बर्फामध्ये. एकदम खतरनाक पाय स्लिप होतात, तर याच्यामुळे मी थोडासा वाचलोय. पण हा, आल्यावर एक्सपिरियन्स करायला चांगला आहे, पण पडल्यावर बेकार लागेल. तो एक्स्ट्रीम लेवल आहे रे. हा, याला जास्त जमते पण मला जमत नाही. जमले? वाट लागली आता, पडता पडता वाचले मी, पण ठीक आहे, एन्जॉय. हे आपल्या बैलांच्या काठेत. माझे झाले ॲक्टिव्हिटी करून, मी पडलो नाही, पण मी माझे प्रॉपर केले. तर बाकीचे पडतात त्यांचे पण व्हिडिओ आणि कसे लोक करतात तुम्हाला दाखवतो. एकदम हसायला येतं बेकार, पण ठीक आहे. आता नवीन नवीन असल्यामुळे पहिला एक्सपिरियन्स असेल तर तसंच होणार. आहे. आणि त्या साईडची तुम्ही ट्रॅफिक दाखवतो तुम्हाला, खूप ट्रॅफिक लागले इकडे आणि भरपूर लांब आहेत. आमचे ट्रॅव्हलर कुठे ते दिसत पण नाही आहे. दोन तीन पोरं बघून आले पण नाही. ही बघा, एवढी लोक आले तिकडे.
अटल टनलचा गेटचा फोटो काढायला चाललो, कारण का सगळे येतात ते फोटो काढून जातात, तर मी पण चाललो जरा फोटो काढून येतो. आणि फोटो काढण्याची गर्दी तुम्हाला बघा दाखवतो, भरपूर गर्दी इथं. आणि समोरचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला आता अटल टनलच्या समोरचा. ते सगळे मक्के विक्केवाले आहेत, छोले कुलचे आहेत, मक्के आहेत, सिक्युरिटी पण भरपूर आहे इथं. आणि हा अटल टनलचा गेट आहे पहिला, इकडं बर्फ. अटल टनलच्या इथं फोटो काढायच्या गर्दी तुम्ही बघू शकता. या सगळ्या गाड्या फक्त फोटो काढायसाठीच थांबल्यात. ॲक्टिव्हिटी करून आता आम्ही हॉटेलवर पोहोचलो ना, एवढं थकलोय ना, सकाळी 5 वाजता उठून तर तयारी वगैरे करून आम्ही स्नो पॉईंट वगैरे बघायला गेलो होतो, पण एवढा थकलोय आता. आता डायरेक्ट झोपणार ना, जेवायला उठणार आम्ही 8 वाजता. 8 वाजल्यापासून जेवण चालू असतं 10 वाजेपर्यंत, तर तेव्हा झोपेतनं उठू तेव्हा जेवायला जाणार आहेत. आणि थंडी तर मजबूत आहे. आणि हॉटेलला आल्यावर असं वाटतं एकदम लोकेशन भारी म्हणून इथं आलं एकदम फ्रेश वाटतंय. तर जाऊन थोडासा आराम करतो, जाऊन झोपतो, थोडासा फ्रेश होईल, त्याच्यानंतर भेटू आता डायरेक्ट जेवताना. नाही ते आज बॉनफायर पण आहे या समोरच्या पॅसेजमध्ये, तर बघूया कसं होतंय. पण बॉनफायर असेल तिथली पण तुम्हाला मजा बघायला भेटेल तिथली. नाही आमच्या ट्रॅव्हलर आहेत त्या 3-4 इथे एक आहे आणि अजून एक बाहेर गेले ती पण येईल. तर भेटू थोड्या वेळानंतर. आत्ता फ्रेश वगैरे झालोय मी, तर 9 वाजलेत, 8 वाजता बोलत उठलं, पण एवढी बेकार झोप आली ना, झोपलोय. तर जेवायला तर नाही चाललो, पण आता बॉनफायरचा प्लॅन आहे, तर बॉनफायर वगैरे करणार, थोडंसं इथं एन्जॉयमेंट करून नंतर मग जेवून रूममध्ये येऊन परत झोपणार. खूप थकलो आज. आणि इथला व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. एवढीच पब्लिक आहे ही बघा, कसली आग भडकवली. उरणकर बसला नाही इथं. आता बॉनफायरची थोडी मजा घेतो आणि नंतर जेवायला जाणार आहे. भाई बसला इथं, Urankar बसला तिकडे दोघं जण.
Yo bro, once, but it was.
आणि सलाड आहे इथं पूर्ण. आणि जरा मी let आलोय. पापड आहे आज, प्लेन राईस, भिंडी आहे, veg fried rice, veg Manchurian, Singapore noodles आणि परत आज चिकन हैदराबादी. आज पण काही एवढा खास नाही. आणि गाजरचा हलवा आहे, तो नंतर खाऊ. बघूया आता जेवण कसं लागते. आज जेवणामध्ये ह्यांना त्या रोट्या आणि आजचं चिकन वेगळं, हैदराबादी चिकन आणि मंचुरियन घेतलं, बाकी काही एक्स्ट्रा काही घेतला नाही. बघू काय आवडतं तर व्हेजमध्ये. आणि ह्या साईडला थोडंसं पनीर घेतलं आणि रोटी.
हिंदी.
अच्छा, सबको पता है ना इसका मतलब हीरो होता है?
नाही नाही.
नहीं, एकदम बेसिक.
कुछ भी नहीं, ठीक है.
आम्हाला तर काहीच माहिती नाही, आम्हाला तर काहीच माहिती नाही.
This is Hindi, this is English.
Okay.
फिर अगर ऐसा किया तो हीरोज के नाम गेस करने हैं, ऐसा किया तो हीरोइंस के नाम गेस करने हैं. That is it ना? हाँ.
कौन से पार्ट में होता है सर?
Old, old.
ये कौन से पार्ट का है?
Old, new.
हाँ.
चलो, चलो, continue.
This is new, this is okay okay, मतलब मीडियम. ये एकदम पुरानी मूवी, ठीक है?
हिंदी चार वर्ड.
लाइफ लाइन ले सकते हैं इसमें?
अरे, सवाल जवाब थोड़ी है.
Old old Hindi movie.
पता नहीं होगा तो.
हाँ? है ना यार, बहुत किसी ना किसी को पता ही होगा.
बोलना नहीं है. Hero.
Shahrukh Khan, Shahrukh Khan, Shahrukh Khan, Shahrukh Khan.
Army वाला मूवी नहीं.
दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.
उतना भी पुराना नहीं है वो, इधर है, इधर थोड़ी.
निघा.
को की ना जिंदगी कलयुग.